आज श्रीराम नवमी निमित्ताने नाशिकच्या ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी सकाळपासूनच पाहायला मिळाली. आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास श्री काळाराम मंदिर या ठिकाणी प्रभू श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा झालाय. यावेळी पहाटेपासून श्री काळाराम मंदिरामध्ये राम जन्मोत्सव संपन्न झालाय. यावेळी महाआरती देखील करण्यात आली आहे. नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये आज भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळाले. तसेच श्रीराम जन्म सुरू असताना जय श्रीरामच्या घोषणांनी काळाराम मंदिर परिसर दुमदुमून गेला होता.
करा.